रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यकर्त्यांचा मेळावा दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बालगंधर्व या ठिकाणी अ, माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा सत्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुणे शहराच्या वतीने सायंकाळी सहा वाजता रविवार दिना रविवार सायंकाळी सहा वाजता आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सर्व स सर्व धर्म धर्मीय आम्ही बोलवलेले आहेत. तर हा जरा थोडा आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. एखाद्या कोणता मोठ्या व्यक्ती न बोलवता सर्व धर्मियांचे प्रमुख लोक आम्ही या ठिकाणी बोलवलेले आहेत. त्याच्यामध्ये अ, भंते नाग घोष आहेत, ते रावसाहेब झेंडे, असे एकूण सहा लोकांच्या हस्ते अ, आठवले साहेबांचा सत्कार होणार आहे. आणि या सत्काराच्या कार्यक्रमाला अ, प महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाचे अध्यक्ष अ, राजाभाऊ सरोदे.